नमस्कार मंडळी, हा बघा किती मोठा खेकडा. आणि हे आहे कुर्ली. कुर्ली म्हणजे मादी आणि हा आहे ढांग्या. ढांग्या म्हणजे काय काय माहिती आहे ना तुम्हाला? पुरुष म्हणजे माणूस. बघा किती मोठा खेकडा आहे बघा, हे बघा. आणि ही कवटाची चिंबोरी आहे, यो आणि यो भरलेला चिंबोर आहे बघा, जिवंत आहे हा. हे बघा, बघू शकताय काय साईज आहे बघा. तर आज बनवणार खास त्यांचं कालवण. आणि मंडळी तुम्ही बी या आपल्या घरी कालवण खायला. कसा वाटला खेकडा बघू शकता. हे बघा बघा, हे बघा, आवाज बघा, आवाज, आवाजावर पैसा वसूल आहे. बघू शकता, हे बघा, हे बघा, हे बघा कसा आहे. ह्यो पकडला आणि ह्यो उचलला. तर मंडळी बघू शकता, ही बघा मस्त कवटाने भरलेली आहे आणि हा ढांग्या आहे, तो आता मस्तपैकी कालवण बनवणार आहे. तर कालवण बनवण्याच्या अगोदर तुम्ही लवकर इथं हजर व्हा, म्हणजे आपण सगळे मिळून ही चिंबोरी खाऊ शकताय. कसं वाटलं तुम्हाला तर आता कमेंटमध्ये सांगा आणि मला फोन करायला लावू नका. फटाफट गाडी पकडा आणि या कांजूरमार्गला कर्वे नगर. तर चला मंडळी फटाफट या, येताना फटाफट. Bye bye. Okay चला.